भाजप माइंड गेम खेळणार, दलित चेहऱ्याला पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष करून काँग्रेसची विरोधाची हवा काढून घेणार. होय, भाजप अध्यक्ष jp nadda यांचा कार्यकाळ संपल्यानंतर आता भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार यावर बरीच भांडाफोड सुरू आहे. देशातील नंबर 1चा सत्तेत असणाऱ्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष बनवताना अनेक फिल्टर महत्वाचे असणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कन्सर्न मोदी शहा यांच्याशी मिळतं जुळतं घेऊन काम करणारा, सध्याच्या करंट पॉलिटिक्समध्ये पक्षाची इमेज पॉझिटिव्हमध्ये घेऊन जाणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संघ आणि भाजपमधील दुवा बनून काम करणाऱ्या चेहऱ्यालाच राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं जाईल असं आता बोललं जात आहे. पण संविधान बदलाचं नरेटिव्ह ते काँग्रेस सातत्यानं भाजपला दलित विरोधी ठरवण्याचा करत असलेला प्रयत्न, हे सगळे डॉट जोडून पाहिले तर भाजप हायकमांड अध्यक्षपदावर दलित नेतृत्वाला संधी देऊ शकतं. अर्थात भाजप एका दलित चेहऱ्याला पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेऊ शकतं का? भाजप पक्षासाठी राष्ट्रीय अध्यक्ष हे पद इतकं महत्त्वाचं का आहे? या पदाचा इतिहास आणि अध्यक्षपदावरून आतापर्यंत पक्षांतर्गत राजकारणाला कशी फूस मिळत गेली, यासोबतच अध्यक्षपदासाठी विचार केला जाईल अशी नावं पक्षामध्ये कोणकोणती आहेत, सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भाजपचा नवा अध्यक्ष कोण होणार हे ठरवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची निवड सर्वात महत्त्वाची असेल, हेही कोणापासून लपून राहिलेलं नाहीये. 2014 मध्ये नरेंद्र मोदी Amit Shah सत्तेवर येण्यापूर्वी भाजप प्रत्येक मोठा निर्णय घेण्यापूर्वी RSSचा मतांचा विचार केला जायचा. 2020 मध्ये jp nadda यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्यात आलं तेव्हा त्यांना RSSचाही पाठिंबा मिळाला होता. अगदी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपासून ते लोकसभेच्या निवडणुकींपर्यंत भाजपचं बहुतांश विजय RSSच्या ग्राउंडवरच्या यंत्रणेमुळे झालाय. पण गेल्या वर्षी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी एका इंग्रजी वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत आता भाजपला निवडणूक जिंकण्यासाठी संघाची गरज राहिलेली नाहीये, या स्टेटमेंटमुळं भाजप आणि संघामध्ये काहीतरी फिसकटलंय अशा चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागल्या. अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये संघ आणि भाजपची टोकं एकमेकांच्या विरुद्ध गेली होती. अर्थात लोकसभा निवडणुकीतून संघानं अंग काढून घेतल्यानंतर भाजपची झालेली परिस्थिती आपण निकालातून पाहिलीच. संघाचा प्रभाव असणाऱ्या अनेक राज्यातून भाजपचा पुरता सुपडा साफ होता होता राहिला. RSSचा अंडर करंट भाजपच्या अंगलट आल्यानंतर संघासोबत मिळतं जुळतं घेऊन काम करण्याची सवय पुन्हा भाजपनं लावली. याचाच परिणाम महाराष्ट्र आणि हरियाणाच्या नेत्रदीपक विजयातून झाला.
थोडक्यात काय, कितीही नाकारलं तरी भाजपला संघाशिवाय पर्याय नाहीये, ही गोष्ट आता नाकारून चालत नाहीये. म्हणूनच जेव्हा केव्हा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जातो तेव्हा तो संघाच्या संमतीनंच फायनल केला जातो, तर कधी कधी संघ डायरेक्ट हस्तक्षेप करत या पदासाठी योग्य व्यक्ती देखील पुढे करत आली आहे. सध्या एनडीए सरकार आणि भाजप संघटनेवर नजर टाकली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी प्रवर्गातून येतात, तर राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda हे ब्राह्मण म्हणजेच सवर्ण समाजातून येतात. राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सध्या देशभरात प्रचंड राजकारण सुरू आहे. त्यामुळं पक्ष एखाद्या दलित नेत्याला राष्ट्रीय अध्यक्ष बनवू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. देशातील प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसचं नेतृत्व दलित समाजातील मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे आहे. त्यालाच अनुसरून काउंटर पॉलिटिक्स खेळत भाजप एका दलित चेहऱ्याची अध्यक्षपदावर वर्णी लावू शकतं. सध्याच्या भाजपच्या पहिल्या फळीतील नेत्यांचा विचार केला तर केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल, पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस दुष्यंत गौतम आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मंत्री बेबी राणी मौर्य या काही प्रमुख दलित नेत्यांचा विचार अध्यक्षपदासाठी केला जात असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून आता समोर आली आहे. भारतातील तब्बल 82 दलित आरक्षित लोकसभा जागा यामुळे भाजपकडे पेनिट्रेट होऊ शकतातच, पण सोबतच विरोधकांकडून तयार करण्यात आलेलं संविधान बदलाचं नरेटिव्ह आणि अधिवेशनाच्या तोंडावर भाजप दलित विरोधी असल्याचं तयार करण्यात आलेलं वातावरण खोडून काढण्यातही भाजपला या निमित्तानं यश मिळू शकतं. संविधान आणि आंबेडकरांचा मुद्दा लोकसभेच्या निवडणुकीतही गाजला होता. भाजपचा 400 पारचा नारा आणि भाजपच्या काही खासदारांनी संविधान बदलण्यासाठी 400 खासदार हवे असल्याचं केलेलं वादग्रस्त विधान, काँग्रेससह इतर विरोधकांनी हाच मुद्दा उचलून धरत भाजप संविधान बदलणार असल्याचा प्रचार निवडणुकीत केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा आले तरी संविधान बदलू शकत नाही असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपनं यातून सावरण्याचा प्रयत्न केला होता, पण तोपर्यंत सोशल मीडियानं आपलं काम केलं होतं. निवडणुकीच्या निकालानंतर भाजपसह एनडीएच्या जागा 300च्या आतच राहिल्या. संविधान बदलाबाबत विरोधकांनी निर्माण केलेल्या फेक नरेटिव्हमुळे प्रामुख्यानं महाराष्ट्रात जागा कमी झाल्याचा दावा तेथील नेत्यांनी केला होता. याचा अर्थ स्पष्ट आहे की दलित मतं भाजपपासून दुरावली होती. त्यामुळंच नरेंद्र मोदींनी विजयानंतर पहिल्यांदा संसदेत पाऊल ठेवतानाच संविधानावर माथा टेकवला होता. आता शहांच्या विधानावरून पुन्हा एकदा संविधान आणि आंबेडकरांचा मुद्दा काँग्रेसनं बाहेर काढत भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला आहे. काँग्रेसनेच आंबेडकरांचा सर्वाधिक अपमान केल्याचा पलटवार भाजप करत आहे. त्यावर एक खेळी म्हणून भाजप राष्ट्रीय अध्यक्षांची निवड करू शकतो. विरोधकांचं राजकारण जिथं थांबतं तिथून भाजपचं राजकारण सुरू होतं असं म्हणतात. त्यामुळं विरोधकांची तोंड बंद करण्यासाठी भाजपकडून अध्यक्षपदासाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतला जाऊ शकतो.
दलित वोट बँक, लोकसभा आणि विधानसभेच्या आरक्षित जागा, संविधान बदलाचं नरेटिव्ह, शहांच्या स्टेटमेंटमुळं अडचणीत आलेला भाजप, हे सगळं अंगलट येणारं प्रकरण भाजपला दूर करायचं असेल तर दलित चेहऱ्याला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही आशियातील सर्वात मोठ्या पक्षाच्या धोरणात्मक निर्णयांच्या चाव्या एका दलित व्यक्तीच्या हातात दिल्याचं राजकीय भांडवल भाजपला करता येऊ शकतं. अर्थात या सगळ्या जर तरच्या गोष्टी. पक्षात मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंग चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान आणि सध्याचे सरचिटणीस विनोद तावडे ही नावं देखील आधीपासूनच अध्यक्षपदासाठी लाईनमध्ये उभे आहेत. असं असताना या सगळ्यांना ओव्हरटेक करून केवळ पक्षाच्या अजेंड्यासाठी एका दलित नेतृत्वावर संघ आणि मोदी शहा विश्वास ठेवू शकतात का, हे येणाऱ्या काळात पाहणं महत्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? भाजप खरंच अध्यक्षपदावर दलित चेहऱ्याची नियुक्ती करू शकतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.